जगी सर्वसुखी असा कोण आहे, विचारी मना तूच शोधून पाहे. हे समर्थ रामदास स्वामींनी लिहून ठेवलंय ते उगाच नाही. माणसाला वाटतं पैसा आला की दुःख येणार नाही, मात्र आजची कहाणी आपल्याला दाखवून जाते की मृत्यू पुढे जगातला सर्वात श्रीमंत व्यक्ती सुद्धा हतबल असतो. वेदांत ग्रुपचे चेअरमन आणि मेटल किंग म्हणून ओळखले जाणारे अनिल अग्रवाल यांच्यासाठी हा काळ केवळ उद्योग जगतातील नाही तर वैयक्तिक आयुष्यातील सर्वात मोठा आघात देणारा ठरलाय. त्यांच्या एकुलता एक चिरंजीवांचे म्हणजेच अग्निवेश अग्रवाल यांचे वयाच्या अवघ्या एकोणपन्नासाव्या वर्षी निधन झाले. अमेरिकेत आईस स्कीइंग करताना झालेल्या अपघातात ते गंभीर जखमी झाले होते. न्यूयॉर्कमधील माउंट सिनाई रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांची प्रकृती सुधारते आहे असं कुटुंबाला वाटत होतं. मात्र सात जानेवारी रोजी अचानक आलेल्या हृदयविकाराच्या झटक्यानं त्यांचं निधन झालं आणि एका वडिलांचं संपूर्ण विश्वच कोसळलं. त्यात त्यांनी पंच्याहत्तर टक्के संपत्ती दान करण्याचा निर्णय घेत मनाचा उदारपणा दाखवून दिलाय, ज्याची चर्चा जगभर आहे. जाणून घेऊयात अनिल अग्रवाल यांचा शून्यातून पस्तीस हजार कोटींचे साम्राज्य उभारण्याचा प्रवास, पुढे या संपत्तीचा वारस कोण, अग्निवेश यांची कारकीर्द, त्यांची पत्नी आणि मुलांविषयी अधिक या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. अनिल अग्रवाल यांच्या यशाची कहाणी ही भारतीय उद्योग विश्वातील सर्वात प्रेरणादायी कथांपैकी एक मानली जाते. एकोणीसशे शहात्तर साली बिहारमधून मुंबईत आलेल्या अनिल अग्रवाल यांनी कोणतंही मोठं भांडवल किंवा पाठबळ नसताना लोखंड आणि स्टीलच्या भंगाराचा छोटासा व्यवसाय सुरू केला. सुरुवातीचे दिवस अत्यंत संघर्षाचे होते, मात्र मेहनत, धाडस आणि संधी ओळखण्याची क्षमता त्यांच्या बळावर त्यांनी हळूहळू व्यवसाय वाढवला. पुढे त्यांनी समशेर स्टर्लिंग कॉर्पोरेशन विकत घेऊन त्याचे नाव स्टेरलाइट इंडस्ट्रीज असे ठेवले. येथूनच मायनिंग, मेटल्स आणि एनर्जी क्षेत्रात वेदांताच्या प्रवासाला वेग मिळाला. सेसा गोवा, हिंदुस्तान झिंक, बाल्को यासारख्या कंपन्यांच्या अधिग्रहणातून वेदांता हा जागतिक स्तरावरील उद्योग समूह बनला. याच संघर्षाच्या काळात तीन जून एकोणीसशे शहात्तर रोजी पाटणा येथे अग्निवेश अग्रवाल यांचा जन्म झाला. वडील उद्योग उभारत असताना कुटुंबाने अनेक चढउतार पाहिले. अग्निवेश यांचे शिक्षण अजमेरच्या मेयो कॉलेजमध्ये झाले आणि पुढे मुंबई विद्यापीठातून त्यांनी बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशनचे शिक्षण पूर्ण केले. व्यवसायात सक्रिय होण्यापूर्वी त्यांनी अमेरिकेत जाऊन जागतिक व्यवसाय पद्धती, फायनान्स आणि कॉर्पोरेट गव्हर्नन्स याचा सखोल अभ्यास केला. मात्र ते कधीही प्रसिद्धीच्या झोतात राहिले नाहीत. ते वेदांत ग्रुपमध्ये कोणत्याही पूर्णवेळ कार्यकारी पदावर नव्हते, पण धोरणात्मक निर्णय, दीर्घकालीन दृष्टिकोन आणि गव्हर्नन्सच्या बाबतीत ते महत्त्वाचा सल्ला देत होते. अग्निवेश यांनी यू ए ईमध्ये Fujairah gold F Z C या मौल्यवान धातूंच्या रिफायनिंग कंपनीची स्थापना केली. याशिवाय ते Hindustan Zinc, Sterlite Energy, Sterlite Iron and Steel सह अनेक कंपन्यांचे संचालक आणि बोर्ड सदस्य होते. ग्रुपमध्ये त्यांची ओळख शांत, विचारशील आणि दूरदृष्टी असलेला व्यक्ती म्हणून होती. त्यांचे वैवाहिक जीवनही चर्चेचा विषय ठरले होते.
अग्निवेश यांचे लग्न पूजा बांगूर यांच्याशी झाले होते. पूजा या श्री सिमेंटचे व्यवस्थापकीय संचालक हरिमोहन बांगूर यांच्या कन्या आहेत. आज मात्र अग्निवेश यांच्या जाण्याने त्यांच्या पत्नीवर आणि त्यांच्या लहान मुलावर आयुष्यभराची पोकळी निर्माण झाली आहे. वडिलांचं छत्र हरपलेली मुलं आणि आयुष्याची साथ अचानक गमावलेली पत्नी हा तोटा शब्दात मांडणं कठीण आहे. पत्नीची कौटुंबिक पार्श्वभूमी एवढी मोठी असूनही पूजा आणि त्यांची मुलं यांच्याविषयी कोणतीही माहिती सार्वजनिक नाहीये, कारण ते अगदी साधेपणानं जीवन व्यतीत करतात, त्यामुळे त्यांच्याविषयी माहिती सार्वजनिक झालेली नाही. मुलाच्या निधनानंतर दिलेल्या भावूक संदेशात अनिल अग्रवाल यांनी आपल्या आयुष्याच्या तत्वज्ञानावर ठाम राहण्याचा निर्धार केलाय. त्यांनी स्पष्ट केलंय की त्यांनी आपल्या एकूण संपत्तीपैकी किमान पंच्याहत्तर टक्के हिस्सा समाजासाठी दान करण्याचा संकल्प केलेला आहे. दोन हजार एकवीस साली त्यांनी गिव्हिंग प्लेजवर स्वाक्षरी करत हा निर्णय जाहीर केला होता आणि आता त्यांनी तो संकल्प पुन्हा एकदा दृढ केलाय. त्यांचं आणि अग्निवेश यांचं एकच स्वप्न होतं, कोणतंही मूल उपाशी झोपू नये, कोणतंही मूल शिक्षणापासून वंचित राहू नये आणि प्रत्येक तरुणाला सन्मानाने जगता यावं. आता सगळ्यात मोठा प्रश्न, वेदांता ग्रुपचा वारस कोण? अनिल अग्रवाल यांनी याआधी स्पष्ट केलंय की वेदांत ग्रुप एका व्यक्तीकडे किंवा एका वारसाकडे सोपवला जाणार नाही. कंपनी व्यावसायिक व्यवस्थापनाच्या मॉडेलवर चालेल. कुटुंबाची भूमिका मर्यादित असेल. सध्या अनिल अग्रवाल हे नॉन एक्झिक्युटिव्ह चेअरमन आहेत. त्यांची कन्या प्रिया अग्रवाल हेब्बर या हिंदुस्तान झिंकच्या चेअरपर्सन आणि वेदांता लिमिटेडच्या नॉन एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर आहेत. मात्र दैनंदिन निर्णय व्यावसायिक सीईओ आणि व्यवस्थापनाकडेच असतील. म्हणजेच वेदांताचा वारसा एखाद्या व्यक्तीचा नसून संस्थात्मक आणि व्यावसायिक व्यवस्थेचा आहे. एका बाजूला भंगारापासून उभं राहिलेलं अब्जावधींचं साम्राज्य आणि दुसऱ्या बाजूला एकुलता एक मुलाचा असह्य विरह. अनिल अग्रवाल यांची ही कथा केवळ उद्योगाची नाही, तर संघर्ष, यश, मूल्य आणि अपार दुःख सहन करणाऱ्या एका वडिलांची कथा आहे. अग्निवेश अग्रवाल आज आपल्यात नसले तरी त्यांच्या विचारांचा आणि स्वप्नांचा प्रकाश या प्रवासात कायम जिवंत राहील. तुम्हाला त्यांच्या या प्रवासाविषयी आणि अनिल अग्रवाल यांच्या संपत्ती दानाच्या निर्णयाविषयी काय वाटतं ते कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि karyarambhवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. karyarambh डिजिटल या आमच्या फेसबुक आणि इन्स्टा पेजला देखील फॉलो करा. धन्यवाद.